मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणात डिजिटल अरेस्टची भीती घालून ज्येष्ठाला 6 कोटी 29 लाखांचा गंडा घालणाऱ्या सायबर ठगाला पोलिसांनी पनवेल येथून सापळा लावून ताब्यात घेतले. सायबर पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली असून तुषार हरिश्चंद्र वाजंत्री, वय 28, राहणार कोकबन, तालुका रोहा, जिल्हा रायगड असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी वाजंत्री याने पुण्यातील एका ज्येष्ठाला 9 ते 19 नोव्हेंबर 2024 दरम्यान अनोळखी व्हॉट्सॲप क्रमांकावरून फोन करून पोलीस असल्याची बतावणी केली. तसेच त्यांचा विश्वास संपादन करून त्यांच्या विरोधात मनी लॉन्ड्रिंगची केस असल्याचे सांगितले. तसेच चौकशीच्या बहाण्याने डिजिटल अरेस्ट करून ज्येष्ठाला पैसे पाठविण्यास सांगितले. त्याप्रमाणे ज्येष्ठाने वाजंत्री याला तब्बल 6 कोटी 29 लाख रुपये पाठविले. मात्र आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर ज्येष्ठाने सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सायबर पोलिसांकडून या गुन्ह्याचा तपास सुरू होता. आरोपीच्या बँक खात्याचा तपास सुरू असताना 11 नोव्हेंबर 2024 रोजी 20 लाखांची रक्कम फिर्यादीच्या खात्यातून आरोपीच्या खात्यात वर्ग झाल्याचे उघडकीस आले. त्यानंतर आरोपीने 90 लाख आणि 20 लाख रुपयांची एफडी केली. हे बँक खाते कोकबन येथील श्री धावीर कन्स्ट्रक्शन यांचे असल्याचे उघड झाले असून आरोपी हे बांधकाम व्यावसायिक असल्याचे समोर आले. त्यानंतर सायबर पोलिसांच्या पथकाने आरोपी वाजंत्री आणि त्याच्या साथीदाराला ताब्यात घेण्यासाठी कोकबन येथे पोहोचले असता मात्र आरोपी साथीदारासह तिथून पसार झाले. आरोपी पनवेलमध्ये असल्याची माहिती खबऱ्याकडून मिळाल्यानंतर सायबर पोलिसांच्या पथकाने सापळा लावून वाजंत्री याला ताब्यात घेतले. मात्र त्याचा साथीदार अद्याप फरार आहे. आरोपी तुषार वाजंत्री याला पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले. तेव्हा न्यायालयाने त्याला 5 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. आरोपीविरुद्ध वेगवेगळ्या राज्यात नॅशनल सायबर पोर्टलवर एकूण 5 तक्रारी असून या 5 गुन्ह्यात वाजंत्री याचा सहभाग असल्याचे उघडकीस आणण्यात सायबर पोलिसांना यश आले आहे. केरळ पोलीसही या आरोपींच्या मागावर होते. सायबर पोलीस केरळ पोलिसांच्या संपर्कात राहून या आरोपींचा शोध घेत होते, तर पोलीस वाजंत्रीच्या साथीदाराचा शोध घेत आहेत. पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अतिरिक्त आयुक्त पंकज देशमुख, उपायुक्त विवेक मासाळ, सहाय्यक आयुक्त मच्छिंद्र खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ निरीक्षक स्वप्नाली शिंदे, पोलीस अंमलदार राजूदास चव्हाण, मुंढे, कोंडे, बाळासो चव्हाण, जानवी भडेकर, संदीप पवार, संदीप यादव, सचिन शिंदे, सतीश मांढरे यांच्या पथकाने ही कामगिरी केली. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.